आपला हा उत्साह पाहून एक खात्री मला नक्की वाटते की उद्याच्या निवडणुकीत इकडला दलाल आमदार घरी बसणार. गेले पंधरा वीस वर्ष आपण आमदाराला निवडून देत नव्हता, तर एक दलाल निवडून विधानसभेत पाठवत होता आणि तो दलाल काय करत होता हे आपण मागच्या दीड वर्षापूर्वी सुरत आणि गुवाहाटीला पाहिलं. मग अशा अंबादास दानवे यांनी सांगितलं आणि मी सुद्धा एकदा टीव्हीला पाहिलं, गाढवासारखा एक माणूस ओझी घेऊन बॅगा घेऊन फिरत होता आमदारांच्या मागे, गद्दार आमदारांच्या मागे. मी म्हटलं हा कोण आहे? अरे हा कोण आहे? गाढव कोण आहे? एवढं बॅगा हे ते घेऊन फिर-, ते म्हटले हा जळगाव जामोदचा आमदार आहे, भारतीय जनता पक्षाचा. आता या दलाल गाढवाला घरी बसवणार की नाही? इथे कोणाला निवडून देणार? शिवसेना आणि शिवसेना, ती सुद्धा माननीय उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना. भारतीय जनता पक्ष हा एक चोर बाजार आहे, चोर बाजार. आमच्या मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे, फार प्रसिद्ध चोर बाजार. अख्ख्या मुंबईतले चोर तिकडे एकत्र येतात आणि चोरलेला माल विकायला बसतात. भारतीय जनता पक्षाचा अशाच प्रकारे एक चोर बाजार झाला आहे. शिवसेना चोरा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरा, यांचे बाप चोरा, त्यांचे भाऊ चोरा, असा हा चोरांचा बाजार भारतीय जनता पक्ष आणि त्या चोरांचे सरदार देवेंद्र फडणवीस. मला बुलढाण्यातल्या लोकांच्या कल्पकतेची कमाल वाटते. मगाशी आपण, मला वाटतं नांदुरा गाव ना, नांदुरा, नांदुरा गावात आम्ही खाली उतरलो, पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन करायचं होतं. एक तरुण शिवसैनिक आला, जय महाराष्ट्र केलं. मला म्हणाले, साहेब, हात घेतला, साहेब टरबूज फोडा म्हटले. मला क्षणभर कळलं नाही टरबूज फोडा म्हणजे काय. बाजूला एक फळांचं दुकान होतं, त्यांनी टरबूज आणलं आणि फोडलं. असं टरबूज उद्याच्या निवडणुकीमध्ये साहेब फुटलं पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. बुलढाणामधला खासदार असेल गद्दार झालेला, बुलढाण्यातले आमदार असतील ज्यांची लायकी नसताना आमदारक्या मिळाल्या, शिवसेनेच्या नावावर जिंकून आले, ते यापुढे लोकसभेत आणि विधानसभेत जाता कामा नये. महाराष्ट्र संकटात आहे, देश संकटात आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री काय करतायत, राज्याचे उपमुख्यमंत्री काय करतायत? शेतकरी संकटात आहे. या देशामधला शेतकरी, पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी, त्यांना हमी भाव मिळावा त्यांच्या मालाला म्हणून हजारोच्या संख्येनं दिल्लीकडे निघालेला आहे. आणि हे मोदीचं सरकार दिल्लीच्या सीमेवर त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यासाठी सशस्त्र सेना उभी करून त्या शेतकऱ्यांचे मुर्दे पाडताय. अशा पद्धतीनं या देशात आपण एका बाजूला जय जवान जय किसान नारा देतो, हा देश शेतकऱ्यांनी घडवला म्हणून सांगतो आणि त्या शेतकऱ्यावरती आपण गोळ्या झाडण्याचं पाप करतोय. या मोदीला परत निवडून देता कामा नये ही गॅरंटी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज या देशामध्ये नरेंद्र मोदी समोर, भारतीय जनता पक्षासमोर जर कोणाचं आव्हान उभं असेल तर एकमेव नेता म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब. अख्ख्या जगात त्यांच्या नावाचा डंका वाजतो. या देशामध्ये एक नेतृत्व उभं राहिलेलं आहे हुकुमशाहीच्या विरुद्ध. ही हुकुमशाही आपल्याला संपवायची आहे. आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात उद्धव साहेबांच्या जनसंवाद यात्रेला आपला पाठिंबा मिळतोय, तो पाठिंबा पाहून एक खात्रीने मी नक्की सांगेन की या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता येते आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री होतोय आणि दिल्लीमध्ये सुद्धा शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय कोणतंही सरकार बनू शकत नाही, अशा प्रकारची ताकद या शिवसेनेच्या मागे उभी राहिलेली दिसते आहे. बुलढाण्यानं सुद्धा आपली जबाबदारी उचलायला पाहिजे. लोकसभा असतील, विधानसभा असतील, प्रत्येक या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा, खऱ्या शिवसेनेचा, डुप्लिकेट नाही, खऱ्या शिवसेनेचा भगवा झेंडा आपण फडकवायला पाहिजे. उद्धव ठाकरे आपले नेते आहेत, उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचे नेते आहेत, उद्धव ठाकरे या देशाचे नेते आहेत आणि या देशाच्या नेत्याकडे संपूर्ण जग एका विश्वासानं पाहतोय. या देशात आणि या महाराष्ट्रात बदल आणि परिवर्तन करण्याची हिंमत कोणामध्ये असेल तर ते माननीय उद्धव साहेबांमध्ये आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. इतकं सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.